अक्कलकोट शहरामध्ये मागील तीन चार दिवसांपासून अनेक श्वानांचा जीव गेल्याची घटना घडली आहे. यावेळी चौकशी केली असता त्या श्वानांना विष देऊन मारण्याचा प्रयत्न केल्याचे समोर आले. त्यामुळे जवळपास शंभर ते दीडशे श्वानांवर विष प्रयोग केल्याचे कळल्यानंतर ज्या इसमाने या श्वानांवर विष प्रयोग केला अशा व्यक्तीची माहिती कळवणाऱ्यास प्युअर ॲनिमल लव्हर्स म्हणजेच पाल वेलफेअर फाउंडेशन यांच्याकडून माहिती कळवणाऱ्या व्यक्तीस पंचवीस हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे, अशी माहिती प्राणीमित्रांनी दिली.
अ, नमस्कार, माझं नाव रोशन पाठक आहे. मी ह्युमन राईट्सचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे आणि पर्ल ॲनिमल वेलफेअर फाउंडेशन या ॲनिमल फाउंडेशनमध्ये मी ॲनिमल वेलफेअर ॲडवायझरच्या पोस्टवर आहे. ही जी घटना घडली आहे अ, अक्कलकोटमध्ये, अ, जिथं पंचवीसपेक्षा जास्त कुत्र्यांना विष देऊन मारलं गेलं आहे, या संदर्भात जे कोणी व्यक्ती असेल आणि आपल्या अक्कलकोटमध्ये किंवा आजूबाजूला जे कोणी व्यक्तींनी या अ, घटनेची आम्हाला माहिती दिली, प्रूफ बरोबर, प्रॉपर प्रूफ बरोबर जर आम्हाला माहिती दिली, त्या व्यक्तीला पाल फाउंडेशन करून पंचवीस हजारचा रोख रक्कम बक्षीस दिलं जाईल. ही न्यूज एकदम कन्फर्म आहे. तर कृपया करून याच्या पाठीमागं जे कोणी असेल त्याची आम्हाला बातमी द्या, प्रूफ बरोबर इन्फॉर्मेशन द्या आणि आम्ही त्यांना पंचवीस हजार रुपयाचा रोख रक्कम बक्षीस देऊ. धन्यवाद. रोशन पाठक.